माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय 51, विभूती महात्म्य. श्री गणेशाय नमः. अगस्ती कार्तिकेला म्हणाले, कुमारा, जिच्या प्रभावाने राक्षस झालेला दत्तोग्रास कैलास लोकी गेला त्या भस्म धुलीच्या महात्म्यापर एखादी कथा सांग. कुमार म्हणाला, हे मुने, ब्रह्मांड प्रलय सुरू झाला तेव्हा आपल्याकडील 14 रत्ने कोठे ठेवावी असा इंद्राला प्रश्न पडला. त्याने देवांची विचारविमर्श केला. चंद्र म्हणाला, देवगुरु बृहस्पती अजरामर आहेत, हे रत्ने त्यांच्यापाशी ठेवावे. बृहस्पती म्हणाले, या प्रलयात पुढे काय घडणार ते मला स्वतःलाच माहीत नाही. मग या रत्नांना सांभाळायची जबाबदारी मी कशी घेणार? कुबेर चिरंजीव आहे. सदाशिवानेच त्याला देवाचा कोषाध्यक्ष केला. ही 14 रत्ने तुम्ही त्याच्या घरी ठेवा. कश्यप म्हणाले, देवेंद्रा, ह्या ब्रह्मांड प्रलयात एका विश्वेश्वराशिवाय अन्य कोणाचेही अस्तित्व राहणार नाही, म्हणून ही रत्ने शिवापाशी ठेवावी असे माझे सांगणे. देवसभेत अशी चर्चा चालू असतानाच महासमर्थ शिवगणांनी अमरावतीवर हल्ला केला. त्यावेळी झालेल्या लढाईत शिवाच्या भृंगी शैलादिगणांनी इंद्राचा पराभव करून सर्व देवांना पळवून लावले. मग त्यांनी इंद्राकडील 14 रत्नांसह संपूर्ण अमरावती लुटली, कैलासी प्रस्थान केले. त्यानंतर शंकराने नंदीला सृष्टीचा संहार करण्याची आज्ञा दिली. तो आवेशाने आ पसरून धावला. वाटेमध्ये त्याला अमरावतीहून परतणारे 64 कोटी शिवगण दिसले. त्याने त्या सर्वांना गिळून टाकले. मग त्याने पृथ्वीवरील सर्व वनस्पती भक्षण केल्या. त्या समयी शंकराने काशीनगरी तेथील जीवा मात्रांसह त्रिशूळाग्री धरली. ती त्याने 21व्या स्वर्गात ठेवली. बाकी सृष्टीचा नंदिकेश्वराने संहार केला. नंदी फार पुरातन. जेव्हा शेषाच्या मुखात विष नव्हते तेव्हा नंदी हाच विष आणि अमृताचा आधार होता. त्याच्या आधीचे नाव बसवा. तो शंकराला पूर्वीपासून अतिप्रिय होता. एकदा काय झालं, या बसवेश्वर नंदीने आपल्या शिंगाने मेरू पर्वताची 32 कोटी योजने व्याप्ती उद्ध्वस्त करून टाकले. मग त्याने विषाचा एकच फुटकार टाकून सप्तपाताळ जाळून टाकले. त्याच्या प्रचंड धडकीने मेरू आकाशात उंच उडून गरगरा फिरत होता. त्यामुळे कोट्यावधी ग्रहतारकांचा चुराडा होऊन त्या मेरूसह पृथ्वीवर कोसळल्या. त्याने सूर्याला फुंकर मारून खाली ढकलले. त्यामुळे पृथ्वी जळून गेली. एवढा उत्पात घडून बसवेश्वर शिवापाशी गेला. त्यालाच आव्हान देऊ लागला. संतापलेल्या शंकराने त्याला दग्ध करण्यासाठी तृतीय नेत्र उघडला. त्या अग्नीने 21 स्वर्ग भस्मसात करून संपूर्ण ब्रह्मांड झाळोकले. बसवेश्वर नंदीने तो अग्निगोळ गिळून टाकला. मग त्याने वरुण रूपाने वृष्टी करून पृथ्वीसह त्रिभुवनाला व्यापून टाकले. काशीमध्ये जाऊन शिव अध्यायात निमग्न झाला. शंकराने पाताळातील हटकेश्वर पृथ्वीवर आणला. सर्व वेदांचा पुराणांचा ओंकारात लय केला. काशीपुरी 21 स्वर्गांवरील तारकेश्वरापाशी नेऊन ठेवले. मग तोही तेथेच राहून नंदीचे ध्यान करू लागला. अशा प्रकारे देव आणि भक्त कधी नाश न पावणाऱ्या रूपाने एकमेकाच्या ध्यानात रममाण झाले.
अशी असंख्य युगे लोटली. शंकराला पुन्हा सृष्टी निर्माण करायची इच्छा झाली. तेव्हा माया सगुण साकार होऊन त्याच्या सन्मुख उभी ठाकली. शंकराने ध्यान विसर्जन करून तिचे अवलोकन केले. सृष्टीलीला आरंभले. तेव्हा शिव इच्छेने त्रिविध त्रिमूर्ती प्रकट झाल्या. तेवढ्यात बसवेश्वर शिवापाशी आला. शंकराने त्याच्या त्रय अक्षरी नावावरून त्या तीन मूर्तीचे नामस्मरणकरण केले. ब अक्षरावरून ब्रह्मदेव, स अक्षरावरून सदाशिव, व अक्षरावरून विष्णू अशी त्यांची नावे ठेवली. त्या सगुण साकार त्रिविध शिवापासून पुन्हा सृष्टी उत्पन्न झाली. त्यावेळी ब्रह्मांडात जे पाणीच पाणी व्यापून होते ते शिवाने स्वीकारले. बसवेश्वर नंदी सन्मुख उभाच होता. त्याला पाहून शंकराला प्रेमाची भरती आले. त्याने त्याच्या पाठीवरून हात फिरवला. तेव्हा नंदीने त्याच्या हातात गोमय दिले. शंकराने नवलाईने विचारले, हे तू काय दिले? नंदी म्हणाले, ही वस्तू मी त्रैलोक्य निर्माण करण्यासाठी दिली. तुम्ही तिसरा डोळा उघडून पहा म्हणजे कळेल. शंकराने तृतीय नेत्र उघडला. त्याच्या दाहकतेने गोमयाचे भस्म झाले. त्यामुळे त्याला आपल्या हातावर भस्माची राख दिसली रास. नंदी म्हणाला, देवा, हे भस्म फार प्रभावी. सृष्टी कार्यासाठी या भस्मधुलीचा तुम्ही स्वीकार करा. शंकराने ते भस्म महाशिव महाशंख मंत्राचा उच्चार करून आपल्या सर्वांगावर लावले. प्रलया उदकात हात धुतले. मग तो त्याच उदकात नाभीपर्यंत उभा राहिला. तेव्हा आठही दिशांना तरंग पसरले. त्यांचे पर्वतामध्ये रूपांतर झाले. त्याने प्रलयोदक अभिमंत्रित करून अवकाशात उडवले. त्यांचे तारकापुंज झाले. शिवाने आपल्या नेत्रातील तेजापासून सूर्य चंद्र उत्पन्न करून त्यांना आकाशात स्थापन केले. सर्वांगावरील विभूतीने उर्वरित उदक शोषून घेऊन त्यापासून पृथ्वी निर्माण केली. अशा प्रकारे त्याने विभूतीच्या योगाने विश्व उत्पन्न केले. नंदीने शिवाला प्रार्थना केली, देवा, तुम्ही ह्या विभूतीला काहीतरी वरदान द्या. शिव म्हणाला, वत्सा, विभूती म्हणजेच विविध भूते निर्माण करणारी शक्ती. विभूती हीच त्रिभुवन आहे. विभूती हीच मंदाकिनी, हीच महदादी माया, हीच वेदगर्भा, हीच अष्टसिद्धीचे भांडार. हे शिवमंत्र म्हणून भाळली तर ब्रह्महत्येसारखी महापातके जळून जातील. हिचे नाम घेणारा जन्मजन्मांतरीच्या दोषापासून मुक्त होईल. हिचे दर्शन घेणाऱ्याला माझ्या पूजनाचे पुण्य मिळेल. जो विभूती धारण करेल तो माझ्यासारखाच जाणावा. त्याला जो नमस्कार करील तो सूर्य चंद्र असेपर्यंत आपल्या पूर्वजांसह कैलासात माझ्या सन्निग्ध राहील. कुमार पुढे म्हणाला, हे मुने, अशी आहे विभूतीची मती. मी शंकराच्या तृतीय नेत्रातून निघालेल्या ज्ञानवन्येने उत्पन्न झाली. या विभूतीने आजपर्यंत असंख्यात पातकांचा उद्धार केला. ती शिवाला अतिशय प्रिय. या ठिकाणी हा अध्याय संपला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.